आत्मा नमस्ते. कविताला आपल्याला काहीतरी एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे, तर कविता.
आत्मा नमस्ते. आज सकाळी मी आणि माझी कुक असंच काहीतरी काय जेवण करायचं वगैरे विचार डिस्कस करत होतो आणि मी तिला सांगितलं की उद्या सकाळी म्हणजे ह्या या दोन भाज्या बनव. आणि नंतर थोड्या वेळाने माझ्या मनात असं आलं की अरे, खूप दिवसात आपल्या घरात टोमॅटो बटाट्याची भाजी झालेलीच नाही, आपण हिला उद्या ही भाजी बनवायला सांगूया. आणि मी आज दुपारी ऑफिसच्या आमच्या कॅफेटेरियामध्ये जेवायला गेले आणि तिकडे टोमॅटो बटाट्याचीच भाजी निघाली. So I thought about it and it was served to me, kind of a thing. आणि हल्ली बऱ्याचदा असं होतं की संध्याकाळी म्हणजे मी ऑफिसला जाते तर मला ट्रॅव्हलिंगचं एकच साधन आहे, ते म्हणजे लोकल ट्रेन. तर बऱ्याचदा संध्याकाळी मी विचार करत असते की अरे वा, आज ट्रेनमध्ये बसलो म्हणजे ट्रेन, एक तर ट्रेनमध्ये बसायला जागा मिळाली पाहिजे किंवा म्हणजे गेल्या गेल्या बसायला मिळालं पाहिजे किंवा आम्ही सीट क्लेम करतो की ही इथे उतरणारी असेल वगैरे अशी, तर ती लवकरच्या स्टेशनची मिळू दे. आणि खूपदा असं होतं की पटकन चढून सीट तरी मिळते किंवा जवळचं स्टेशनवाली कुठची तरी सीट मिळते, नाहीतर असंच एखादी लेडीज अशी मध्येच पटकन होऊन बसा ना थोडा वेळ, स्वतःहूनच सीट ऑफर करते. म्हणजे मनात विचार असतो की जागा मिळायला पाहिजे बसायला आणि अनएक्सपेक्टेडली कोणतरी उठते आणि आपल्याला जागा देते. आणि हे हल्ली असं खूपदा खूपदा म्हणजे खूपदा होतंय. मला वाटतं 5 दिवस जाते ऑफिसला तर 3 दिवस तरी असंच होतं की मला पटकन जागा मिळून जाते बसायला. Thank you so much. Amazing experience. आणि आजचा टोमॅटोच्या भाजीचा तर खूपच म्हणजे डोक्यावरूनच गेलं की अरे, मी सकाळी हा विचार केला आणि दुपारी असं झालं.
येस, मी जो विचार करणार तेच होणार असं होत आहे कविता.
एक्झॅक्टली. हा. <laughs> Thank you so much ma'am. आत्मा नमस्ते.
खूप आत्मा नमस्ते. Thank you, thank you, thank you. अच्छा, आणखी कोणाला रेकॉर्डिंग, आणखी कोणाला शेअरिंग करायची आहे का? अरे ज्योतिताई, तुम्ही बोलताय, माईक बंद आहे. माईक.
तर काय झालं, सकाळी सकाळी बारीक झिमझिम पाऊस पडत होता आणि मला खूप आवडतो पाऊस. आता मी म्हणलं असाच बारीकसा पाऊस पडावा, मस्त प्राजक्ताचा सुवास यावा आणि अंगावर फुलं पडावी आणि आपण त्याच्याखाली उभं राहावं. आणि काय सांगू मॅडम, मी 6 वाजता फिरायला गेले आणि मी हे शेअर केलं माझ्या घरी पाहुणीन आली, तिला म्हणलं असं असं वातावरण आहे मस्त, आज आपण ना असं मस्त रमत गमत जाऊया. आणि आम्ही गेलो त्या रस्त्यानी आणि एक बाई आपल्या कंपाऊंड वॉलच्या भिंतीवर उभी राहून, मी तर पाहिलंही नाही, पण ती प्राजक्ताच्या झाडाला मी खालून गेले आणि ती हलवत होती. माझ्या अंगावर पूर्ण अशी फुलं पडली आणि बारीक बारीक पाऊस. मला इतकं ग्रेट वाटलं ना की मी आज सकाळी विचार केला, तुला सांगितला आणि बघ देवानी अशी प्राजक्ताची फुलं अंगावरून. म्हणलं कालच सांगितलं होतं मॅडमनी की तुम्ही बोलाल ते होते, तुम्ही विचारपूर्वक बोला. आणि मी म्हणलं आजच झालं ते लगेच्या लगे. मला खूप खुशी झाली याची, म्हणजे इतकी खुशी की आपण बोलावं आणि तसंच व्हावं. आणि त्या बाईला माहितीही नव्हतं की मी खालून जाते. ती हा उभं राहून झाड गदा गदा हलवलं आणि टप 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 अशी खूप फुलं पडली अंगावर. किती छान वाटलं ना मग, खूपच छान.
<laughs> खूप मस्त. <laughs> केवढी मज्जा आहे ना. <laughs> ग्रँड मास्टर जे बोलणार तेच होणार आणि ना म्हणून जपून बोला.
खरंच मज्जा.
जर काही एवढ्या चांगल्या गोष्टी तुम्ही म्हणता, विचार करता आणि ते तुमच्यासोबत घडते, तर जर चुकीचं बोललं ते सुद्धा होऊ शकते, म्हणून योग्य बोला. <laughs>
<laughs> खरंच खरंच मॅडम, खूप छान. तुम्ही बोलता तसंच होते.
खूप छान. <laughs> अच्छा, आणखी कोणाला शेअरिंग करायची आहे? आली कोणाला हुक्की <laughs> शेअरिंगची?
मॅडम,
हां.
मला करायची आहे.
हो, तुम्हाला तर जायचं होतं ना मीटिंग सोडून पटकन. <laughs> बघा कशा थांबल्या. <laughs> बोला, बोला जयाताई.
मॅडम, मी माझ्या वहिनीला रेकी दिली, तिचा इंटरव्ह्यू होता इरिगेशनचा, तर रेकी दिली तर तिला जवळचं गाव पाहिजे होतं अपडाऊनसाठी, तर तिला ते मिळालं. 2-3 दिवस रेकी दिली तर तिचा फोन आला आज मला.
<laughs> खूप मस्त.
हा इतका चांगला अनुभव झाला.
येस, खूप छान.
आणि एक जुनी आणि एक जुना हे होतं सामान होतं खूप दिवसाचं दुकानातलं माझ्या पुतण्याचं, ते विकायचं होतं, पण 8 वर्ष झाले ते विकल्या जात नव्हतं, पण या 3-4 दिवसात तेही पण गेलं रेकी दिल्यामुळे.
<laughs>
हे 2 अनुभव आत्ताचे आहेत, म्हणजे 2-4 दिवसातले.
<laughs> मस्त, मस्त. खूप छान. येस.